कांदा चाळी वाढवण्याचा जो काही विचार आहे तो कृषी विभागाची जी योजना आहे तिथून आपण कांदा चाळी वाढवण्याचा ते क्षमता वाढ करू. त्याचबरोबर आम्ही MREGS मध्ये देखील कांदा चाळी वाढवण्याच्या संदर्भातला एक प्रकल्प घ्यावा, म्हणजे त्या माध्यमातून देखील एक नवीन योजना कांदा चाळीची घ्यावी, ती देखील प्रोसेसमध्ये आहे, त्याचा देखील आपण निर्णय घेऊ. आणि त्याचबरोबर मगाशी मी इरेडिशन सेंटर म्हणालो तर आपण राहुरी, shirdi, nashik, solapur आणि समृद्धी महामार्गावर भुजबळ साहेब इरॅडिशन सेंटर करतोय. 10 लाख मेट्रिक टन कॅपॅसिटी असलेले हे सेंटर असतील आणि त्यामुळे याचा देखील फायदा शेतकऱ्यांना होईल. जेव्हा भाव खाली जातील तेव्हा स्टोअर करायचं, भाव वर आले की विक्री करायची. त्यामुळे आपल्या लेवलला तर हे करू आपण, परंतु शेवटी जे आहे 20% निर्यात शुल्क आपण 40% 20%वर आणलेलं आहे आणि 20% जे आहे ते देखील रद्द झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे एक मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली इथे एक बैठक देखील घेऊ आणि त्यावर सविस्तर चर्चा करू. जे मुद्दे समोर येतील त्या मुद्द्यावर केंद्र सरकारकडे, अमित शाह साहेबांकडे, पियुष गोयल साहेबांकडे चर्चा करून हा मार्ग आपण हा प्रश्न निकालात काढू.